कशी खाते बघ तू. छान आहे. कुठे जायचे? तिथे. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल aaipanbharidevामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जस्ट असंच कुठेतरी फिरायला जाणार आहोत. म्हणजे कुठे जाणार आहे हे मलाही माहीत नाही आहे, कारण वेदर छान आहे, सो विकेंड आहे, सो आम्ही म्हटलं की घरी नाही बसायचं, कुठेतरी जायचं आहे. सो म्हणून मग आम्ही बाहेर जायचं ठरवलं. सो बघू आम्ही कुठे कुठे जातो, जिथे वाटेल तिथे. अजून काही डिसाईड नाही आहे, मग दाखवते मी. चला मग. हो, कुठेही जायचं म्हटलं तर खूप काही तयारी करून निघावं लागतं. जसे की मला पण आता खूप काही तयारी करून निघावं लागतं. तर असं मी रुहीची डायपर बॅग रेडी केली आहे. तिचं एक बुक सोबत ठेवलं आहे आणि थोडंफार खायच्या काही गोष्टी आहेत ज्या सोबत ठेवल्या आहेत, म्हणजे इन केस काही नाही भेटलं, कुठेही काही द्यायची गरज पडली, उशीर जरी झाला तरी सोबत असू देत. तिचे काही टॉईज वगैरे, डायपर, जस्ट नॉर्मल जे काय आहे तेच. तुम्हाला एकदा डायपर बॅगमध्ये मी काय काय घेते तेही मी दाखवेल नंतर, त्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेलच. सो आता तर आम्ही निघतोय. मी रेडी झालेली आहे, रुही पण रेडी आहे आणि ती खाली वॉकला गेलेली आहे. तोपर्यंत मी इथं तिची तयारी करून ठेवते, तिला काय काय लागतं ते घेऊन ठेवू. आणि माझी झाली ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे, तो आम्ही आता निघतोय. टाटा. हो टाटा. गाडी तिकडे, आपली गाडी तिकडे आहे. तिचा आवडता छंद आहे इथे स्विमिंग पूल बघत बसणं. कुठे जायचे? तिथे. तिथे जायचं. झोपू नको ना तू. काय निघाले होतो रँडमली, म्हणजे मला माहीत नव्हतं. तर आम्ही आता डिसाईड केलं की आम्ही घोरवडेश्वर टेम्पलला जाणार आहे, जो की थोडासा छोटासा ट्रेक आहे. ट्रेक म्हणजे पायऱ्या आहेत. तिथं आम्ही एकदा गेलो होतो पण पूर्ण नव्हतो वर गेलो. सो लास्ट इयर आम्ही तिथे गेलेलो. आता आम्ही म्हटलं की चांगलं आहे वेदर, सो आपण तिथे जाऊया. आणि रुहीचा थोडासा झोपायचा टाईम झाला आहे, त्यामुळे तिला मी बसवले कार सीटमध्ये.
झोपेल आता, अशी बघतीये. आणि अजून 40 मिनिट्स आहे, सो तोपर्यंत तिची झोप झाली तर चांगलंच आहे.
नाही.
काय नाही नाही झोपायचंय?
नाही.
कशी झोपते, कशी झोपते तू, कशी झोपते? <laughs> अशी अशी. <laughs> झोप मग, चल झोपा झोप. आणि तिला कार सीट मध्ये झोपायचं नाहीये म्हणून बघा अशी मांडीवर झोपते. खातीये चांगले आहे ट्रॅव्हलिंगसाठी. स्लर्प फार्मचे पफ नो बेक आहे, सॉरी नॉन फ्राईड आहेत, बेक आहे, नो मैदा. बरीच गर्दी वाढली पण त्यावेळेस. हा पोचलो आपण आता. आता उतरायचं, चला उतरा. हा उतरायचं आता, उतरायचं. कुठे? तिथं वर जायचं आता. फायनली आम्ही पोहोचलोय आणि रुही बघा कांगारू बेल्ट मध्ये बसली. किती छान आहे. आणि किती पायऱ्या आहेत. काय ते तिकडे जायचंय? लय तिच्यामुळे उन्हात चालावं लागतं. इकडे असं चढ आहे वर जायला. काय
खायला.
इकडे चढायचंय ना?
हा.
ते असं चढून आलोय आम्ही. मला माझ्या आवाजावरून कळू शकतो की किती दम लागला एवढं सगळं चढून येऊन. अजून बरंच आहे पुढे. रुही इकडे उतरून खाली चालतीये. खूप जास्त हवा आहे त्यामुळे खूप हवेचा आवाज येत असेल. आणि ती दगड माती गोळा करतीये. काय करतीये? <laughs> व्हिडिओ मध्ये एवढं दिसतंय की नाही माहित नाही, पण खूप छान डोळ्याने तर खूप छान दिसतंय.
हो, या सीझनमध्ये पहिल्यांदा मी रेनबो बघितले आणि I think so Ruhi पण फर्स्ट टाइम रेनबो बघतीये. मला माहिती नव्हतं की कुठे जायचंय, त्यामुळे मी प्रॉपर ड्रेस पण घातला नव्हता. मी टी शर्ट पॅन्ट घालून आले असते, मी जस्ट एक कॅज्युअल टी शर्ट घालून आले असते जर मला माहिती असतं की आम्ही इथे असं ट्रेक करणार आहोत. मी प्रॉपर शूज पण त्यामुळे घातले नाही आहेत आणि त्यामुळे मला चालायला खूप जास्त अवघड जातं आहे. ठीक आहे, होईल तसं हळूहळू जाऊ आम्ही. ते तिथे जे मंदिर दिसतंय तिथे आम्हाला जायचंय. तिथून बरंच लांब जायचं आहे आणि तिथे असे स्टेप्स म्हणजे पायऱ्या पण नाही आहेत, असंच डोंगरातनं जावं लागणार आहे. सो बघू कसं पॉसिबल होतंय, हळूहळू जाऊ. खूप मध्येच ऊन पडतंय आणि मध्येच खूप वारं आहे. सो <laughs> दोन्ही मिक्स वेदर आहे. छान आहे पण थंड आहे, एवढं काही गरम नाही वाटत आहे. जेव्हा रुही 6 महिन्यांची होती तेव्हा आम्ही इथे फर्स्ट टाइम आलेलो आणि तेव्हा आम्ही एवढंच इथपर्यंत आलो होतो, याच्या पुढे आम्ही गेलो नव्हतो कारण ती खूप लहान होती आणि तिला घेऊन आम्हाला एवढं वर येणं खूप अवघड जात होतं, म्हणून मग आम्ही इथपर्यंतच आलो. म्हटलं ठीक आहे, आज आपण कंप्लीट पूर्ण करूया आणि वरपर्यंत जाऊन बघू काय आहे, काय नाही. आणि ज्या ज्या मागच्या वेळेस आम्हाला खूप वेळ लागला होता इथपर्यंत यायला, त्या मानाने आज आम्ही खूप फास्ट आलो इथे. जास्त थांबलो पण नाही आहे, पटापट पटापट आलोय. म्हणून मग आता पुढचं पण पटकन होईल. आणि अजून आमच्याकडे टाईम आहे आता आता फक्त 5 वाजतात. सो अजून 2 तास तरी म्हणजे अंधार पडणार नाही आहे, त्यामुळे आम्ही जाऊ शकतो वर. सो रुहीचे पप्पा तिकडे भुट्टा कणीस घेत आहेत. वर बघू शकता तुम्ही कसं सगळे ढग आलेत. कुठल्याही क्षणी खूप जोरात पाऊस येऊ शकतो. फर्स्ट टाइम खाते. <laughs> छान आहे. कसं आहे? कसं आहे? पप्पाला छान आहे. तिला खायचंच आहे. कशी खाते, कब्जा केलं ते. कशी खाते बघ तू. छान आहे. निघते सोडायला तयार नाही, खात खातच चालले. चलो आता आम्ही निघतो वर. आणि काही लोक बघा इथे टेंट पण करतायत, टेंट घेऊन आले, राहणार असतील I think so. बरेच लोक काय काय इथे. वर जायचंय. इथे घसरायची फार भीती आहे आणि मी प्रॉपर शूज पण नाही घातले, त्यामुळे थोडंसं रिस्की आहे माझ्यासाठी.
Thank God की इथे थोड्या पायऱ्या आहेत, नाहीतर हे असं असलं तर अवघडच होतं. इथे आहे ना ते वर दिसतंय, केव्स सारखं दिसत आहे बा इथे, छोट्या केव्स दिसत आहेत. इथे गेल्यावरच कळेल काय. फायनली इथे थोडासा प्लेन रोड आलाय, त्यामुळे चालायला बरं आहे, पटापटापट जातो आम्ही. असा रोड आहे इकडे. हे लिहिलंय ना इथे शेलारवाडी लेणी. आपल्याला फक्त मंदिरच माहिती होतं, हे लेणी पण आहे. एवढं छान रोड केला, खालून पण मस्त असतं ते, मस्त आहे. इकडे जाऊया आता. बरं झालं वर आलो, काहीतरी वेगळं पण बघायला मिळालं जे माहित नव्हतं. जायला परमिशन नाहीये, जाता येते ना,
पायऱ्या
नंतर जाऊ येताना. <laughs>
मग मध्ये बघ, मध्ये पाणी.
उतरायचं तुला, उतरायचं पाणी आहे
3 वेळा दर्शन घेणार.
कशाचं का
100 रुपये द्यावं लागतं.
काही <laughs> उगीचच.
प्यायचं पाणी
<laughs> संपला आता स्टॅमिना, खाली उतरू. मक्याचं कणीस संपलं म्हणून स्टॅमिना संपलाय. अच्छा, या केव्ज मध्येच मंदिर आहे. जुनं बांधकाम आहे सगळं. हो, जुनं आहे सगळं. डोकं टेको करा. हा, इथे व्हेरी गुड. इकडे पाऊस चालू आहे, थोडासा पाऊस दिसतो. इकडे नाहीये. सोडून नको, सोडून नको. केव्स बघायचे ना आपल्याला बाळा तिकडे वर.
हां, हेच ते मंदिर आहे ना, दिसतंय खालून. सो आम्ही निघालोय आता खाली जायला. खालून बघत होतो ते केव्ज आम्हाला वाटत होत्या, ते ॲक्च्युली मंदिर आहे. हे बघा, इथून मी झूम करून दाखवते. इथे जाऊन आलोय आम्ही आता. मस्त आहे, म्हणजे छान वाटलं असं काहीतरी केव्ज वगैरे, काहीतरी वेगळं, आणि ट्रेक पण झाला. सो मस्त आहे. खाली उतरतो आम्हाला, लवकर लवकर उतरायचं अंधार व्हायच्या आधी, म्हणून फास्ट चाललोय. हे बघ इथे रुही. मस्त व्ह्यू आहे इकडून, मस्त वर वाटतंय. आणि आता खूप छान झालंय वेदर, पाऊस पण नाही पडला आणि ऊन पण गेलं, त्यामुळे मस्त झालंय. आता तो थोडा डिफिकल्ट वाला रोड आहे ज्याने उतरायचंय खाली. सो दोन मंदिर होते, एक महादेवाचं होतं जे आम्ही आधी गेलो ते, आणि दुसरं विठ्ठल रुक्मिणीचं. वर एक I think so ते बोलले की गणपतीचं पण मंदिर होतं, पण ते चढायला खूप अवघड होता रोड, म्हणून मग आम्ही ते स्किप केलं आणि आम्ही डिरेक्टली आता खालीच जाणार आहोत.
अरे मला नव्हतं माहिती एवढं उंच आहे म्हणून.
ही माझी काठी आहे, छत्री कम काठी झाली, चांगलं यूज झालं. ब्रश कर. कुठे गेलो होतो आपण? कुठे गेलो होतो? दाखव कुठे गेलो होतो. तिथे. खूपच छान आहे वेदर. फायनली आलो आम्ही अर्ध खाली, जिथून आम्ही वर चढायला सुरुवात केली होती अर्ध्यातनं. आणि चांगली गोष्ट ही आहे की रुहीचा झोपायचा टाइम होता, पण तरी ती क्रँकी झाली नाही, झोपली नाही ती, बट क्रँकी नाही झाली, ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुला चढायचंय. हां हां, पण आपण आत्ताच खाली आलोय. अरे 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 बापरे, चढली. नको नको नको, थांब. तिला आता स्वतः चढायचंय.
हा
ती म्हणली आता तुम्ही नको.
हा, कमॉन कमॉन.
ट्रेन झाली ना, ट्रेन कुठे गेली? हे बघ आता येते ट्रेन.
ट्रेन इकडे बघू कशी असते. <laughs> आम्ही खाली आलोय आणि आता आम्ही विचार करतोय की आम्ही तंदूर चहा घेऊ, जो आम्ही लास्ट टाइम इथे घेतलेला. इथे तो मिळतो, तेव्हा मिळत होता, आता मिळतो की नाही माहीत नाही. सो बघूया, दोनच इथे आहेत फूड स्टॉल, तर तिथे मिळाला तर घेऊया, नाही तर दुसरं काहीतरी ट्राय करू. चला, हे मंदिर आहे ते रुही. हा एक फूड स्टॉल आहे छोटासा आणि खाली एक आहे. आम्ही खाली घेतलेला, जिथे गाडी लावली आहे रुही तिथे. बघू इथे असेल तर इथे घेऊया. ते 6 वाजलेत आत्ता. आमचं 7 पर्यंत यायचं टार्गेट होतं, पण आम्ही येताना खूप फास्ट आलो. आम्हाला वाटलं होतं जाताना एवढा वेळ लागतो, येताना पण तेवढा वेळ लागेल, पण येताना आम्ही न थांबता आलो, त्यामुळे नॉनस्टॉप लवकर आलो. 6:30 वाजलेत आणि अजून उजेड आहे सगळीकडे. मस्त वेदर आहे. जेव्हा आम्ही लास्ट टाइम आलेलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती इथे. आता खूप माहिती झालं I think, त्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि पावसाळ्यात तर अजून गर्दी वाढते. <laughs> तिकडे नको, तिकडे नको, हायवे. लास्ट टाइम एवढं मोठं नव्हतं, छोटीशीच एक टपरी होती, पण आता बघू आत, पण आज कोणीच नाहीये. आणि आमचं बॅड लक की तिथे बंद आहे. I think so बंद झालंय का बंद आहे माहित नाही, पण बंद आहे त्यांनी सांगितलं. त्यामुळे बघू आम्ही आता रस्त्यात कुठेतरी चहा घेऊ.
ओय बाळा,
काय चाललंय?
काय खेळती?
<laughs> काठीने तिथं खेळलं. <laughs> काय काय घेतलं? तंदूर चहा. आणि इथे खूप गर्दी. फायनली आम्हाला आमचा तंदूर चहा मिळालाय, जो की त्याच्या शेजारीच होता, म्हणजे थोडंसं पुढे आलं की लगेच मिळालं. रुही काय खातीये? काय खातीये दाखव. हा, ते स्लर फार्म्सचे मग अशी दाखवले, ते खातीये. छान आहे. हो हो, छान आहे. <laughs> खूप गर्दी आणि इथे बसायला जागा नाही. आम्ही पटकन रुहीमुळे जागा पकडली. दुसरा कोणता चहा मला आवडत नाही, मी घरी चहा पित नाही, पण असं बाहेर तंदूर चहा वगैरे मला आवडतो, मग चान्स मी सोडत नाही तो. कुठे आली? इथे आली. हो, असं करते. हो, झोपली. <laughs> हो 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 हो, नाही असं नको, खा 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 खा. आला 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 फायनल तंदूर चहा. आता आपल्याला जायचं तो मोठा गणपती बघायला. हे बघ, हा आता परत जवळच जाणार आहे. नाव काय पण आहे गणपती? बिर्ला. हा, नेहमी दिसतो पण कधी गेलो नाही आम्ही.